नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विज्ञान विषयातील प्रकरण सहावे भौतिक राशीचे मापन या पाठाचा स्वाध्याय आपण आज समजून घेणार आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. यामध्ये प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. यामध्ये अ, प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्राच्या दिशेने आकर्षित करते त्याला त्या वस्तूचे पृथ्वीवरील वजन म्हणतात. तसेच त्या वस्तूवर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला त्या वस्तूचे वजन म्हणतात. प्रत्येक ग्रहावर गुरुत्वाकर्षण बल हे वेगवेगळे असते, त्यामुळे एकाच वस्तूचे प्रत्येक ग्रहावर वजन वेगवेगळे भरते. पुढे आ, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? तराजूवर वजनमाप विभागाचा प्रमाणित छाप आहे का हे तपासू. तराजू स्थिर आहे का, तराजूचा काटा सरळ आहे का नाही याची शहानिशा करू. माप धातूचेच आहे का याची खात्री करू. तराजूच्या पारड्याची खालची बाजू कशी आहे हे तपासू. पुढचा प्रश्न ई, वस्तुमान व वजन यामध्ये काय फरक आहे? पदार्थातील द्रव्यसंचयाला वस्तुमान म्हणतात, तर वस्तुमानावर जेवढे गुरुत्वीय बल कार्य करते त्याला वजन म्हणतात. वस्तुमान ही अदिश राशी आहे, तर वजन ही सदिश राशी आहे. पृथ्वीवर कुठेही गेले तरी वस्तुमान बदलत नाही, मात्र वजन ध्रुवावर जास्त तर विषुववृत्तावर कमी असते. पुढचा प्रश्न क्रमांक दोन, सांगा लावू मी कोणाशी जोडी? या ठिकाणी अ गट आहे वेग माझी जोडी आहे मीटर पर सेकंद, क्षेत्रफळ माझी जोडी आहे चौरस मीटर, आकारमान माझी जोडी आहे लिटर. वस्तुमान माझी जोडी आहे किलोग्रॅम. घनता माझी जोडी आहे किलोग्रॅम किंवा घनमीटर. पुढील प्रश्न क्रमांक तीन, उदाहरणासहित स्पष्ट करा. यामध्ये आहे अ अदिश राशी. केवळ परिमाणाच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे अदिश राशी होय. लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादी राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिमाणाचाच म्हणजेच मूल्य व एककाचा वापर होतो. उदाहरणार्थ, रस्त्याची लांबी पाच किलोमीटर, अठ्ठ्याण्णव अंश फॅरनहाइट ताप इत्यादी. पुढे आहे आ सदिश राशी. परिमाण व दिशा यांच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजेच सदिश राशी होय. विस्थापन, वेग या सदिश राशी आहेत. उदाहरणार्थ, वीस किलोमीटर विस्थापन उत्तर दिशेस झाले. मुंबईच्या दिशेने आकाशात पाचशे किलोमीटर प्रतितास वेगाने चाललेले विमान इत्यादी. प्रश्न चौथा, मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या साहाय्याने स्पष्ट करा. पेट्रोल पंपावर जेवढे पेट्रोल घेतल्याचे दाखवते तेवढे प्रत्यक्षात मिळाले की नाही याची खात्री करण्यासाठी प्रमाणित मापाने ते तपासून खात्री करावी. तसेच किराणा दुकान, भाजी मंडई यांमध्ये वस्तू किंवा भाजी विकत घेताना तराजूवर वजनमाप विभागाचा शिक्का आहे का, तराजूचा काटा सरळ आहे का, तराजूच्या पारड्याची खालची बाजू बरोबर आहे का हे तपासावे. पुढील प्रश्न क्रमांक पाच, कारणे लिहा. यामध्ये आहे अ शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही.
कारण प्रत्येक व्यक्तीनुसार माप वेगळे भरते. यामुळे होणारे माप योग्य होणार नाही. प्रत्येक मापनात फरक पाहायला मिळेल. यातून वाद निर्माण होईल. म्हणून शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही. पुढे आहे आ ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. कारण ग्राहकांची वजनमापांमध्ये फसवणूक होऊ नये, मापन अचूक व्हावे याकरिता शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाचे वजनमाप उपविभागात जाऊन वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते. प्रश्न क्रमांक सहा, अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरायची साधने कोणती ते स्पष्ट करा. मापन अचूक होण्यासाठी योग्य साधनांचा वापर मापनासाठी करावा लागतो. मौल्यवान, विशेष महत्त्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरला जाणाऱ्या पदार्थाचे मोजमाप नेहमीच अधिक काटेकोरपणे आणि अचूक केले जाते. यामुळे ग्राहकांची फसवणूक होत नाही. अचूक मापनासाठी वापरायची साधने तराजू, वजनकाटा, मापे, मीटरपट्टी, थर्मामीटर, तापमापी, घड्याळ अशी अनेक साधने आहेत. अशा प्रकारे मित्रांनो, आज आपण भौतिक राशीचे मापन या पाठाचा स्वाध्याय समजून घेतलेला आहे. धन्यवाद मित्रांनो.